वाशिम शहरातील पाटणी चौकात रात्री फळ विक्रेत्यांमध्ये किरकोळ वाद झाला त्याचे रूपांतर मोठ्या वादात होऊन मुसलमानांनी हिंदूंवर दगडफेक केली यावेळी एकशे पन्नास धर्मांध मुसलमान एकत्र आले होते यांनी तलवारी काठ्या आणि इतर साहित्य यांच्या सहाय्याने आक्रमण केले आतापर्यंत वीस ते पंचवीस आरोपींची ओळख पटली असून सहा जणांना अटक करण्यात आली आहे दगडफेकीच्या व्हिडिओच्या आधारे आणखी आरोपींची ओळख पटवली जात आहे शहरात अफवा पसरवणाऱ्यांवर कडक कारवाई करू असे पोलिसांनी पत्रकार परिषदेत सांगितले यावेळी नागरिकांची घरे आणि वाहने यांवर दगड फेकण्यात आले यात दोन ते तीन जण घायाळ असून काहींची डोकी फुटली दगडफेकीमुळे दुचाकी आणि चारचाकी यांचीही हानी झाली आहे पोलिसांनी शांतता राखण्याचे आवाहन केले आहे झालेली आहे आहे काय कारण काल पाटणी चौक वाशिम साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यान दोन युवक मोटरसायकल जात असताना तो किरीवाला गाडा घेऊन जात होता त्याला बाजूला गाडा घेण्याच्या वादावरून त्यांच्यामध्ये वादावादी झाली त्यानंतर मोटरसायकल दोन मुलांनी व्यक्तीला मारहाण केली तो व्यक्ती सध्या हॉस्पिटलमध्ये आहे आणि त्याला काही गंभीर जखम नाहीये परंतु याच्यातून आपोआप पसरून दोन विशिष्ट समाजामध्ये समाजातील लोक एकत्र आले आणि त्यांनी दगडफेक करण्याचा प्रयत्न केला परंतु पोलिसांनी तात्काळ त्यात हस्तक्षेप करून परिस्थिती नियम लोकांना बांधवण्यात आलं त्यानंतर सध्या रात्रीपासून तिथे मध्ये शांतता असून पेट्रोलिंग आणि पॉइंट लावण्यात आलेले आहेत सध्या मार्केट सर्व सुरळीत सुरू आहे तुम्ही कोणते अफवा विश्वास ठेवू नयेत चर्चा आहे की एका जणाचा झालेला आहे अशी कोणतीही घटना दा, घडलेली नाही फक्त एकाच्या हातावर डाव्या हातावर थोडीशी रक्कम झालेली आहे आणि तो सध्या सुरू आपल्या घरी आहे सध्या सहा आरोपी एकूण गुन्हे दाखल झाले असून सहा आरोपी अटकेत आहेत इतर आरोपीचा आम्ही शोध घेत आहोत नाही असा काही प्रकार नाही दोन तीन गाड्या रस्त्यावर पळत असताना लागून आहेत त्याबद्दल व्हिडिओ शूट वगैरे के केलेली आहे त्याबद्दल आणि सर्व आम्ही गोळा काही युवकांकडून शहरामध्ये मोटरसायकल रॅली सुद्धा काढण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये पाकिस्तान जिंदाबादचे नारे देण्याची चर्चा आहे नाही असा काही प्रकार नाही आहे कारण जी रॅली काढली रॅली वगैरे हो नाही पोलीस स्टेशनला लोक आले होते ते परत जात असताना लोक म्हणतात की रॅली काढली परत असा काही प्रकार नाहीये स्टेशनची गाडी सोबत होती त्यांच्या त्यानंतर त्यांना पांगवण्यात आलेलं आहे काल बारा मे रोजी आ, वाशिम शहरात बाकी एका इसमाने दुसऱ्या इसमावर हल्ला केला ज्याच्यामुळे वाशिम शहरात काही अफवा अशा पसरल्या गटांमध्ये दगड झाली त्याची चावून लागली असल्या कारणाने इमिजिएट रिस्पॉन्स देण्यात आला आणि पूर्ण जमावाला एक ते तीन मिनिटात फांगाफांग करण्यात आला त्यामध्ये तिथे दाखल करण्यात आलेले आहे की तीन टीम्स होते त्यांना मेडिकल असिस्टन्स प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे तसंच विविध सी सी टी व्ही आणि व्हिडिओज यांच्या सहारे आम्ही तीस ते पंचवीस आरोपींना आहे आणि त्यापैकी सहा सध्या आपल्या कस्टडीमध्ये आज आपल्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करू इच्छितो कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका कुठल्याही प्रकारची अफवा आली तर आमच्याकडून व्हेरीफाय करा क्रॉसचेक करा पोलीस आपल्या सर्वांच्या तू वाशिमच्या पाटली चौकात एका किरकोळ वादावरून एका माणसाला मारण्यात आलं त्याच्यामुळे समाजात काही अफवा पसरणार त्यामुळे हा वाद आरोपी वाढतील अजूनही सीसीटीव्ही सी टी व्ही आणि व्हिडिओ चालू आहे आणि त्यांना सर्वांना आम्ही त्याबद्दल कुठल्याही प्रकारची अशी नारे आम्ही काढली नाही कुठल्याही प्रकारची अशी नारे काढली नाही त्यामुळे या अफवा आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवू नये त्यांच्यावर नक्कीच भारतीय न्याय समितीप्रमाणे अफवा पसरवण्यावर जी कारवाई आहे ती करण्यात आली त्यांना आयडेंटिफाय करून